राज्यात येत्या 15 ते 20 दिवसामध्ये राजकीय भूकंप होईल असं भाकीत मंत्री गिरीश महाजन यांनी केलंय.
काय काय होत आहे, कुठल्या पक्षात काय काय घडतंय, पण निश्चित भूकंप आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे 15 दिवसामध्ये, 20 दिवसामध्ये आपल्याला झालेला बघायला मिळेल.
निवडणुकीच्या तोंडावर आता भूकंप होतील असं ते म्हणाले. बारामती मतदारसंघावरून अजित पवार गट आणि सुप्रिया सुळेंमध्ये सामना रंगणार असल्याची चर्चा ही नेहमीच होते. याबाबत अजित पवारांना विचारलं असता बारामतीमध्ये कोण कुणामुळे निवडून आले ते निवडून आलेल्याची माहिती असल्याचा टोला त्यांनी लगावला. तर लोकशाही जिवंत ठेवायला आपल्या विरोधात कोणीतरी लढायलाच हवं असं आव्हान सुप्रिया सुळेंनी दिलंय. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात पुण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामाविषयी केलेलं वक्तव्य हे आक्षेपार्ह असल्याचं FIR मध्ये म्हटलंय. पुणे शहर भाजप अध्यक्ष धीरज घाटे यांच्या तक्रारीनंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जितेंद्र आव्हाडांच्या रामाबाबत विधानाचा समाचार घेतला. बदनाम हुए तो क्या हुआ, नाम तो हुआ असा आव्हाडांचा स्वभाव असल्याची टीका फडणवीसांनी केली. तर आव्हाडांच्या विधानानंतर स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारे मौन साधून का आहेत असा टोला त्यांनी उद्धव ठाकरेंना लगावला. राम मांसाहारी होता या वक्तव्यावर जितेंद्र आव्हाड ठाम आहेत. हे वक्तव्य पटवून देण्यासाठी आव्हाडांनी गीत रामायणासह अनेक दाखले दिलेत. परमहंसांनी यावं, आपण त्यांची वाटच पाहतोय असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. तर आव्हाडांनी केलेल्या वक्तव्यानंतर जितेंद्र आव्हाडांचा वध करण्याची धमकी परमहंस यांनी दिली होती, त्याला आव्हाडांनीही उत्तर दिलंय.
प्रभु श्री राम का अपमान बर्दाश्त नहीं किया।
रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोवर धाड पडली, यामध्ये घरभेदी सामील असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलाय. बारामती ॲग्रोवर ईडीची धाड पडल्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी टीका केली. शरद पवारांबाबत निष्ठेनं आणि ताकदीनं उभं राहिल्याबद्दलच हे त्यांचं फळ आहे असं आव्हाडांनी म्हटलंय. वंचित बहुजन आघाडीनं मवियावर उघड नाराजी व्यक्त केली आहे. इंडिया किंवा मवियामध्ये वंचितला अजूनही आमंत्रित करण्यात आलेलं नाही आणि त्यावरून वंचित बहुजन आघाडीनं जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. मवियातील तीनही पक्षांनी जागा वाटप करावं, त्यानंतर ठाकरे गट आणि वंचित यांच्यामध्ये जागा वाटप होईल अशी भूमिका वंचितनं घेतली आहे. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीला दिलेला प्रत्येक 12 जागांचा फॉर्म्युला चारही पक्षांनी मान्य करावा, म्हणजे तुमचं 12 वाजवायला सोपं जाईल असा टोला केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मवियाला लगावला.
झालं
नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी सर्व पैलवान एकत्र आलेत आणि त्या सर्वांना आम्ही चितपट करू असा इशारा आठवलेंनी दिला.
आणि 12 12 12 जागांचा त्यांचा प्रस्ताव चांगला प्रस्ताव आहे. चार पक्षांनी 12 12 जागा.
भाजपा आमदार सुनील कांबळे यांनी मारहाण केल्याप्रकरणात तक्रार करण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे पदाधिकारी जितेंद्र सातव यांनी बंडगार्डन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी रीतसर लेखी तक्रार नोंदवली. सुनील कांबळेंनी पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणात ही तक्रार नोंदवण्यात आली आहे. भाजपा आमदारांना मारहाणीचं परमिट मिळालंय का अशी टीका ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. सुनील कांबळे मारहाणीसाठी खूप प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्यावर आधीच कारवाई केली पाहिजे होती अशी मागणी अंधारे यांनी केली आहे. तर अंधारे यांनी माहिती घेऊन बोलावं असा पलटवार सुनील कांबळेंनी केला आहे.
आपण पंढरपूरला जाणारच आहोत, जर कोणी चप्पल फेकणार असेल तर त्याचं आपण स्वागतच करू, अशी प्रतिक्रिया अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सांगलीमध्ये व्यक्त केली आहे. आज पंढरपूरमध्ये ओबीसी मेळावा होतोय, त्या पार्श्वभूमीवर मराठा समाजानं पंढरपूरमध्ये त्यांना चप्पलांचा हार घालण्याचा इशारा दिलाय.
नाही ना, कुठं झाली?
मराठा आरक्षणासाठी मुंबईला जातीय असं म्हणणाऱ्या 4 वर्षीय मुलीचा म्हशीवर बसलेला व्हिडिओ
कोणा संग?
जरांगे पाटील सांगा.
चांगलाच व्हायरल झालाय. म्हशीवर बसून मी जरांगे पाटलांसोबत मुंबईला
कशाला?
आरक्षण घेऊन ये.
जाणार असल्याचं ते सांगतेय. तर नांदेडच्या लोहा तालुक्यातल्या
आणि म्हशीवर कस काय?
आमच्या पप्पाच्या ट्रॅक्टरच फडणवीस घेऊन येणार, येऊ देणार आले.
आंबेसांगवी गावातली ही मुलगी आहे. सर्वज्ञ हसेकर असं या चिमुरडीचं नाव आहे.
कोण येऊ दे ना आले फडणवीस. मग आता कवा येते वापस?
आरक्षण घेतल्याशिवाय यायचंच नाही.
मराठा आरक्षणाचा विषय संपल्यानंतरही मनोज जरांगे शांत बसणार नाहीत. आपल्याला दारू पिणाऱ्यांच्या याद्या आणून द्या. मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर दारू पिणाऱ्यांना सरळच करतो असा इशारा त्यांनी जालन्यातल्या सभेत दिला. पिण्याच्या वेळेला त्यांच्या जवळ जाऊन मांडीच घालून बसतो, तो बाटली कसा उघडतो तेच पाहतो असं जरांगे म्हणाले.
तुम्ही फक्त एकच काम करा. आम्ही तिकडे गेलो तर जर आम्हाला.
मुंबईमध्ये एसटी कर्मचारी बँकेच्या संचालक मंडळाची बैठक पार पडली. नुकतीच पुणे सहकार आयुक्तांनी एसटी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक सौरभ पाटील यांची हकालपट्टी केली होती. तर सदावर्तेंच्या पॅनलमधून 10 जणांनी राजीनामा दिला होता आणि यावरून बँक संचालक मंडळामध्ये 2 गट पडले होते. या सर्व घडामोडीनंतर तब्बल 40 दिवसानंतर संचालक मंडळाची बैठक झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी धर्मवीर सिनेमावरून सूचक विधान केलंय. धर्मवीरचा पहिला भाग आला होता तेव्हा जितेंद्र आव्हाड उद्धव ठाकरेंना सावधान म्हणाले होते. यावर धर्मवीरचा दुसरा भाग येत असताना ते आता काय बोलणार हे त्यांनाच विचाराशी मिश्किल प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली. जालन्यामध्ये रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी सायकल सवारी केली. जालन्यामध्ये पत्रकारांकडून एक दिवस आधीच दर्पण दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पेपर वितरकाला दानवेंच्या हस्ते सायकल देण्यात आली. तेव्हा सायकल चालवण्याचा मोह दानवेंना आवरला नाही.
जे एक सामान्य वितरक या सायकलीवरून जाणार.
दलित वस्तीमध्ये सिमेंटचा रस्ता चोरी झाल्याचा धक्कादायक प्रकार पंढरपूर तालुक्यातल्या आंबे या गावात घडलाय. इथल्या रस्त्यासाठी 8 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला, मात्र संबंधित ठेकेदारानं रस्ता न करताच तो पूर्ण झाल्याचं दाखवलं. त्यामुळे प्रशासनानं हा रस्ता चोरीला गेल्याचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा न्यायालयामध्ये जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. सिडकोच्या भूसंपादनाला उरणवासियांचा विरोध होतोय. उरण भागातल्या पिकत्या जमिनी आणि राहती घरं असलेली गावं सिडको संपादन करू इच्छिते आणि याला स्थानिकांसह 95 गावातल्या नागरिकांनी विरोध केला. सिडको कार्यालयामध्ये ग्रामस्थांनी हरकती नोंदवल्यात. भूसंपादनाचा घाट रद्द केला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
केडीएमसी मुख्यालयावर फेरीवाल्यांनी धडक मोर्चा काढला. फेरीवाल्यांवरील अन्यायकारक कारवाई थांबवावी, राष्ट्रीय फेरीवाला कायद्याची अंमलबजावणी करावी अशा त्यांच्या मागण्या होत्या. मागण्या मान्य न झाल्यास मंत्रालयाचं दार ठोठवू असा इशारा यावेळी महाराष्ट्र पठारी सुरक्षा दलानं दिला. विदर्भ ट्रॅव्हल्स अपघातातील मृतांच्या कुटुंबियांनी वर्ध्यामध्ये शरम करो आंदोलन केलं. समृद्धी महामार्गावर अपघात झालेल्या घटनेला आता 5 महिने उलटून गेले तरीही पीडित कुटुंबांना मदत मिळालेली नाहीये. तर दुसरीकडे आंदोलनाच्या बाजूला शरीर सौष्ठव स्पर्धा भरवण्यात आली. मात्र उपोषण मंडपाकडे आमदारांनी ढुंकून सुद्धा पाहिलं नसल्यानं हे आंदोलन केलं गेलं. चंद्रपूरमध्ये अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाला 1 महिना उलटूनही कुठलाच निर्णय झाला नाहीये. त्यामुळे चंद्रपूरसह राज्यातल्या अंगणवाडी सेविका संतापल्यात. बालकांना पोषण आहार आणि शालेय पूर्व शिक्षण देण्यात हयगय करत असल्याच्या कारणावरून सेविकांना नोटिसा देण्यात आल्या. तसंच कामावरून काढून टाकण्याचीही नोटीस देण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या शिक्षकांची विषय शिक्षक पदस्थापना 6 वर्षांपासून रखडली आहे आणि याविरोधात जिल्हा परिषद शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीनं जिल्हा परिषद कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन केलं. यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातल्या टॉवरवर चढून एका शेतकऱ्यानं शोले स्टाईल आंदोलन केलं. पांडुरंग आंडगे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. महागाव तालुक्यातल्या हिवरा संगम इथल्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ताच नाही आणि याबाबत वारंवार आंदोलन करून सुद्धा दखल घेतली जात नसल्यानं त्यानं चक्क टॉवरवर चढून आंदोलन केलं. जळगाव जिल्ह्यातल्या अमळनेर तालुक्यामध्ये शेतातल्या विहिरीत वीज पंप आणि स्टार्टर चोरणारी टोळी सक्रिय झाली. तालुक्यातल्या दहिवद शिवारामध्ये महिनाभरामध्ये तब्बल 13 शेतकऱ्यांचे पंप आणि स्टार्टर चोरीला गेले. वारंवार तक्रार करूनही पोलीस दखल घेत नसल्यानं चोरांची हिंमत वाढत चालली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. परदेशातून कांद्याला मोठी मागणी असताना केंद्राच्या निर्यात बंदीमुळे मोठं आर्थिक नुकसान होत आहे. इंडोनेशियाकडून तब्बल 9 लाख मेट्रिक टन कांद्याची मागणी अजूनही अपूर्णच आहे. त्यामुळे शेतकरी हितासाठी कांदा निर्यातीवर असलेली बंदी हटवण्याची मागणी कांदा निर्यातदार करतात. श्रीलंका, बांगलादेशातून कांद्याला मोठी मागणी आहे. नाशिकच्या येवला तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. कमी पाऊस झाला त्यामुळे गहू पीक क्षेत्रामध्ये मोठी घट झाली आहे. यंदा 42% गव्हाची लागवड झाली, मात्र पाऊस कमी झाल्यानं गव्हाची वाढ खुंटली, त्यामुळे उत्पादनात मोठी घट निर्माण होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. संध्याकाळी अचानक पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या, त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. या पावसाचा फटका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या मुलाच्या लग्नाला बसला. या लग्नासाठी उद्धव ठाकरे उपस्थित होते, मात्र पावसामुळे सगळ्यांचीच तारांबळ उडाली.
नवी मुंबईतल्या जुईनगर रेल्वे स्थानकासमोर असलेलं डीमार्ट महापालिकेनं सील केलं. डीमार्ट प्रशासनानं नवी मुंबई महापालिकेचा 1 कोटी 60 लाख रुपयांचा मालमत्ता कर थकवलाय आणि याबाबत अनेक वेळा नोटीस बजावून सुद्धा डीमार्ट व्यवस्थापनानं हा मालमत्ता कर भरला नसल्यानं अखेर ते सील करण्यात आलंय. नांदेड बिदर रेल्वे मार्गासाठी 750 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत. खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी माहिती दिली. 35 वर्षांपासूनच्या या रेल्वे मार्गाची मागणी पूर्ण होत असल्याचं ते म्हणाले. तसंच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू आणि तलासरी तालुक्यातल्या काही गावं ही भूकंपानं पुन्हा हादरली. रात्री 9:52 भूकंपाचा हा धक्का जाणवला आणि गेल्या 3 दिवसातला आता हा दुसरा धक्का असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तलासरी, उधवा, मोडगाव, धनिवरी, धुंदलवाडी, कासा, उर्से या भागामध्ये हा भूकंपाचा धक्का जाणवला. अयोध्येमध्ये 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि याच उद्घाटनाची पत्रिका महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी ठेवण्यात आलेली आहे. आई तुळजाभवानीचे महंत पुजारी यांना देखील या सोहळ्याचं विशेष निमंत्रण देण्यात आलं आहे. अयोध्या नगरीमध्ये 22 जानेवारीला होणाऱ्या श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या कागलमधल्या श्रीराम मंदिरामध्ये 20 ते 22 जानेवारी दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. भाजप नेते <clears throat> Samarjit Singh घाटगेंच्या वतीनं वाजत गाजत या सोहळ्याचं निमंत्रण पत्रिका अक्षतांसह शहरामध्ये वाटण्यात आल्या. उद्या मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर दुरुस्तीच्या कामासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड दरम्यान मेगा ब्लॉक असेल तर हार्बरच्या पनवेल वाशी दरम्यान ब्लॉक असणार आहे. पश्चिम रेल्वे मार्गावर आज मध्यरात्री 1 ते पहाटे 4 वाजेपर्यंत ब्लॉक घेण्यात येतोय. मुंबईमध्ये अंशतः ढगाळ वातावरण आणि धुरक्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. तसंच ठाणे, पालघर जिल्ह्यामध्ये धुकं आणि आर्द्रता असल्यानं धुरक्याची तीव्रता ही कायम असणार आहे. या आठवड्यानंतर किमान तापमानाचा पारा पुन्हा खाली उतरायला सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा शुभारंभ सोहळा पुण्यामध्ये पार पडला. यावेळी बालगंधर्व रंगमंदिरापासून गणेशकला क्रीडा मंचापर्यंत ढोल ताशांच्या गजरात नाट्य यात्रा काढण्यात आली. यामध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अध्यक्ष आणि ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले यांच्यासह इतरही मान्यवर तसंच नाट्यप्रेमी सहभागी झाले.
साताऱ्यामध्ये जिल्हा ग्रंथ महोत्सवाला सुरुवात झाली आहे. 5 जानेवारी ते 9 जानेवारी दरम्यान चालणाऱ्या या ग्रंथ महोत्सवाला ग्रंथदिंडीनं सुरुवात झाली. सातारा शहरातून ही ग्रंथदिंडी महोत्सव सुरू असलेल्या जिल्हा परिषदेच्या मैदानावर आणण्यात आली आणि त्यानंतर 23व्या ग्रंथ महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. गोंदियामध्ये सामाजिक कार्यकर्ते पंढरी बापू घाटबांधे यांची जयंती साजरी करण्यात आली. या निमित्तानं केशोरी जिल्हा परिषद क्षेत्रात शिकणाऱ्या 1450 विद्यार्थ्यांना शालेय बॅग वाटण्यात आल्या. गुणवंत विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह आणि रोख रकमेनं गौरवलं गेलं. तर घाटबांधेंनीच 1985 मध्ये या दुर्गम भागात शिक्षण संस्था सुरू केली होती. ICC T20 world cup 2024चं वेळापत्रक जाहीर झालंय. यामध्ये ग्रुप ए मध्ये भारतासह पाकिस्तान, अमेरिका, कॅनडा आणि आयर्लंड संघाचा समावेश आहे. सलामीचा सामना हा 4 जूनला यजमान अमेरिका आणि कॅनडा खेळवला जाणार आहे. तर हाय व्होल्टेज भारत विरुद्ध पाकिस्तान मॅच 9 जूनला होणार आहे. अंतिम सामना 29 जूनला रंगणार आहे. भारताचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी याची 15 कोटींना फसवणूक झाली आहे आणि याविरोधात धोनीनं फौजदारी खटला दाखल केलाय. जागतिक स्तरावर स्पोर्ट्स अकॅडमी सुरू करण्यासाठी 2017 मध्ये मिहीर दिवाकर यांच्यासह धोनीनं करार केला होता आणि त्यामध्ये अटीशर्थींचं पालन करण्यात न आल्यानं धोनीचं हे नुकसान झालंय. भारताच्या सूर्य मिशनचं यश दृष्टीपथात आलंय. आदित्य L1 आज दुपारी 4 वाजता आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचणार आहे. आदित्यसाठी L1 हा पॉईंट निश्चित करण्यात आला आहे. या पॉईंटवरून आदित्य सूर्यावरच्या हालचालींचं निरीक्षण करणार आहे. L1 पासून पृथ्वीपर्यंतचं अंतर हे 15 लाख किलोमीटर आहे. इस्रोनं आदित्य L1 हे 2 सप्टेंबरला लॉन्च केलं होतं. पश्चिम बंगालमध्ये ईडी अधिकाऱ्यांवर गावकऱ्यांनी हल्ला केला. 24 परगणा जिल्ह्यामध्ये टीएमसी नेत्याच्या घरावर कारवाईसाठी गेलेल्या ईडी अधिकाऱ्यांवर गावकऱ्यांनी हल्ला केला. यावेळी वृत्तांकन करणाऱ्या झी मीडियाच्या प्रतिनिधींनाही ग्रामस्थांनी मारहाण केली. ईडी आणि झी मीडियाच्या गाड्यांची तोडफोड केली. सोमालियाजवळ अपहरण झालेल्या मालवाहू जहाजावरचे सर्व 15 भारतीय क्रू मेंबर्सची सुखरूप सुटका झाली आहे. भारतीय नौदलाच्या मरीन कमांडोंनी ही जिगरबाज कामगिरी पार पाडली आहे. कोरियाहून तुर्कस्तानकडे निघालेल्या या जहाजाचं सोमालियाजवळ अपहरण झालं होतं. न्यूझीलंडच्या संसदेतलं वातावरण भारावलेलं पाहायला मिळालं. सर्वात तरुण संसदपटू हाना रहती मॅपी क्लार्क यांनी संसदेत शपथ घेण्याआधी युद्धातील घोषवाक्य म्हटलं. स्थानिक जमात असलेल्या माओरीचं हे घोषवाक्य आहे आणि याला हाका म्हटलं जातं. तर माओरी समुदायाच्या विकासासाठी मृत्यूही पत्करायला तयार असल्याचं हाना यांनी भाषणात म्हटलं.
इंडोनेशियातल्या पश्चिम जावामध्ये 2 रेल्वेंचा भीषण अपघात झाला आणि यामध्ये आतापर्यंत 4 जण ठार झालेत, अनेक जण जखमी असल्याचं वृत्त आहे. मृतांमध्ये एक ट्रेन चालक आणि रेल्वे कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. अपघातावेळी 2 ट्रेनमध्ये सुमारे 478 प्रवासी होते. समोरासमोर या 2 ट्रेनशी धडक होऊन दुर्घटना घडली. अपघाताची सध्या चौकशी सुरू आहे.